मसवड पोलिसांची धडक कामगिरी अवघ्या पाच तासात ट्रॅक्टर चोरी उघडकीस आरोपी जेरबंद मसवड पोलिसांनी पुन्हा एकदा आपली धडाकेबाज कामगिरी सिद्ध करत अवघ्या पाच तासात ट्रॅक्टर चोरी प्रकरण उघडकीस आणलं आहे तब्बल आठ लाख पन्नास हजार रुपये किमतीचा ट्रॅक्टर शोधून काढत आरोपीला जेरबंद करण्यात पोलीस पथकाला यश आलंय हिंगणी तालुका माण येथील फिर्यादी अनिल विष्णू माने यांचा स्वराज कंपनीचा ट्रॅक्टर क्रमांक एम एच अकरा सी डब्ल्यू एकोणचाळीस पंच्याऐंशी अज्ञात चोरट्यानं घराजवळून लंपास केला होता बरा शोध घेतल्यानंतर ही ट्रॅक्टर मिळून न आल्यानं मसवड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला गुण्याचं गांभीर्य ओळखून सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांनी तपासाची चक्र वेगानं फिरवली गुप्त माहिती व तांत्रिक तपासाच्या आधारे दिवड तालुका मान येथील धनाजी पुणाजी लोखंडे हा आरोपी असल्याचं निष्पन्न झालं पोलिसांनी त्याला ताब्यात घेतात सुरुवातीला उडवा उडवीची उत्तरं मिळाली मात्र पोलिसी खाक्या दाखवताच त्यानं गोंदवले बुद्रुक येथील चिकूच्या बागेत ट्रॅक्टर लपवून ठेवल्याची कबुली दिली पोलिसांनी तात्काळ तेथून ट्रॅक्टर जप्त करून आरोपीला अटक केली ही धडक कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक तुषार दोशी अपर पोलीस अधीक्षक वैशाली कडूकर व उपविभागीय पोलीस अधिकारी रंजित सावंत यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली शहाजी वाघमारे अमर नारनवर मैना हंगे वसीम मुलानी विकास ओंबासे व संतोष काळे या पथकानं फक्त काही तासातच तो चोरी उघडकीस आणली या तातडीच्या आणि प्रभावी तपासामुळे फिर्यादीसह परिसरातील नागरिकांनी मसवड पोलिसांचं मनपूर्वक अभिनंदन केलं आहे सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल डी एस पी न्यूज लाईव्ह संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा आणि शेअर करा